हम्म.
चिरमुरे अहं, अहं. हजारे तुम्हाला दाता नाही असंच करून दिलं पाहिजे तुम्हाला.
म्हातारीच्या डोक्याला बांधलेलं बघून डोक्याला काय बांधलं आणि सोडलं की लगेच माझं डोकं दुखायलं.
कोणत्या म्हातारीला?
ते नाही का चष्मा अशी बांधायची, फेटा बांधला सोडला, आता डोकं दुखत.
हा. अरे आडवा नव्हता धरायचा.
ऐ पोरा.
आ, चुरमुरे.
शिव वाजायले आज हा.
चुरमुरे खरे मुरे.
बघा.
डबडा आहे का हो?
काय कराय डबड्याला?
जाळ लावायचा.
कशाला जाळ लावती?
पाल्याला.
हम्म.
आहे का नाही रे संगीत?
हम्म.
हो.
तुला काय बिस्किट दिलं का? आ.
आम्हाला बी पाहिजे.
कमून
समान.
स्पेशल फड तुला आहे तिथं. सहा माणसं यायले तोडायला. गाडी वळवून नुसती लावायची.
कुठं?
हे
तिथं.
आणि रस्ता?
त्या ह्या रस्त्याला. वर वरी उभं राहायचं.
ह्या रस्त्याला?
त्या प्रीतमला वरी उभा प्रीत प्रीतमला उभा करायचं.
आणा आणा म्हणायचं नुसतं, आणा आणा.
नाही आणलं की गाडी झोपायची आणि इकडं आणायची.
इकडं खुरपेवाले आहेत का इकडे?
हां, आहेत ना.
आलेलं खुरपेवाले तिकडे चल म्हणलं आपल्याला हाणावं लागेल मला.
नाही, त्यांनी गडी लावली त्यांनी. त्यांना काल सांगितलं ना.
बाबा म्हणलं एंट्री फिंट्री काय देऊ नका.
होय.
हां, पैसे म्हणलं आम्हाला द्यायचे ते गाडीला द्या म्हणलं आणि एंट्री आमची वरीली द्या म्हणलं. होय संगीत.
वा.
ते मनीषांना पाचशे रुपये देतो गाडीला. म्हणलं पाचशे आम्हाला देऊ नको, तो सोडणार गाडी.
एक गडी पाचशे रुपये देतो, शंभर रुपये देतो.
दादा च्या अनुसार तू लाह्या टाक. तुया लाह्या टाकला मी बघतोय.
आठ घंटे तीस तीनशे रुपये.
अरे भाऊ, ह्या चहा मुरायले म्हणते दादा, चुरमुरे म्हणतात त्यांना.
हा खुचरा.
लगेच लावायची गाडी त्यांना.
त्याच्यामुळेच म्हणत होतोय.
म्हणून.
लय तुम्हाला चहामध्ये काही बी खाऊ वाटायले. माणूस कब्बर चहा पिऊन पामाला लागते. कांबुडी झालात तुम्ही.
टाकू का त्या ह्याच्यात तुला?
भूक नाही लागत
नुसते
माया माया मला चट.
लवकर.
कांबुडी.
मी जाऊन पाव आणणार. ते नसतो खात. त्याने असं ढळगत आहे माणूस. ढळा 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 ढळा
तुला
नाही.
ढळा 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 ढळा.
बरं.
नाही कसं सटकीन वाजतं एक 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 लगे रिकामं होतं मग.
दुकानदार अजून उठला नसन, तू लागला पाव आणायला.
दुकानदाराला असं उठवतो मी.
ए, तू कोयत्या बसली काय नाही? हम्म?
हे इथं.
मी काय मशवंती दिसाली, मशवंती दिसाली काय तुम्हाला? होय, बोलता बोलता बोलून जातात माणसाला.
त्याला मस्त काय सकाळच्या रामपाऱ्यात
मग तुम्ही काय म्हणला तुझ्या खाली कोयता आहे काय? मला काय म- वाकडं वाकडं चालायची होय
चले पोरी.
बांधणं का भांडणं करायचं आले काय तुला? आओ उठ लवकर, तीन गाड्याचा ऊस तोडायचा. बस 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 शेंडाबुड शेंडाबुड हाणायचं ते. आव
मावला आणि ह्यांना काय बोलली नुसतं थोड्यात
मावला भरायला
इकडं भरायला.
काय भरायला भरायला.
हम्म, बघायला का कसं आहे हे.
हा हा
म्हणजे पुढच्या वर्षी ती बैलगाडी करणार आहे असं म्हणणं आहे तिचं.
मग काय नाही, मला वाटलं मग काय मला न्यायला न ग. मग
नाही नाही नाही, आम्हाला नाही, ती म्हणते की मी बी करीन बैलगाडी असं.
चहा बी मागणाऱ्या पोराला इथं उडून लाद दिवस.
तिथं कुठे हम्म, घरी.
लाव रे त्याला फोन, आलाय का नाही बघ.
हम्म.
हं? काय
उठलंच नाही.
उठलं माव तोंड धुईली होती,
काय
माव तोंड धुईली होती.
मला तोंड धुवली होती.
हं. अय घे ना कोय त्याच्या आता काय पेत नाहीस तू?
काका बी उठलाय.
दुखायलेत का हाताला दुखायलेत जणू आई.
हम्म.
हा निघ.
तुझ्या हातात हिसकावून तुझ्या हातात हिसकावून घेऊन खायसारखं आहे, पण तुला द्यायसारखं नाही.
नाही ऊस हाणलाय बरं का त्या दिवशी. जे मी खात नाही बरं मला विचारतो दादा घरी गेल्या पावन ते विचारित नाही.
ते आम्हाला पुरत नाही.
काय टकलो धुणं ते
कसले दाट बरं केस करायचे.
बस मग मला
तसले बिस्कुट खायना ना भाई मी.
खाणार खाईन.
हा नाही खाणार नाही खाणार.
मला पहिल्यापासून लय आवडतं चहा.
निघ
काय किती बरं?
निघ. हाय बांधायलाच लावायचं ना आता हे.
हम्म मग
कुठं हेच नारळी पस्तुरची
पिरतम नाही पिरतमचे पाच शिल्लक राहते इकडून छान सणा सणा ते येऊस तर.
आणि तो आला की
काका माझा हा लागा बाजाला
तिकडे जाऊन.
नाही तर म्हणते मी. कोण लावू देणार आहे म्हणा फक्त.
रात्री मला स्वप्न लई वेगळं पडलं.
काय
मामाने फोन लावला आणि मग ते तुम्ही फोन लावित नाहीत काय नाहीत बोलत नाहीत. पोराने फोन लावला तर पोरीला बोलू देत नाहीत काय नाहीत.
ए
लग्न करून द्यायचं का नाही, लग्न करून द्यायचं का नाही,
हम्म.
नाही द्यायचं म्हणजे
मला द्यायचं नाही.
लाख महा लाख कोयते आणली पोरीनं.
नंबर एक.
चपात.
आधी ते ऊस तोडू नको तू.
नुसतं वाढावं काय
तुम्ही गोऱ्या बांधा.
नुसतं भाडं बांधतो नुसतं.
वारं बांध एक एक मोरी बांध.
हे चांगले असलेले बांधा. दुसऱ्यांना काल माहिती का दोन पाटा घेऊन गेले आपल्या.
एक मोरी बांध. हं, लाग इकडे इकडे हो, इकडे हो, इकडे इकडे हो, इकडे हो, इकडे.
एक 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 हळूहळू गोळा करायचा गाड्या भरून तर होते लय मोठं. कशा काळ वाढल्यात बघ ना. गाऱ्यामध्ये ते बैल कशा असे करतात तसंच काळ वाढल्यात.
बिना दिसायली.
हो.
निघल बसा ना काय.
गुन्ह्यावानी झोपली बी अजून. अशी उलती होऊनच ये इथून तिथून.
आजकाल गाडी चालवाय बसा ना, पण काय मिळाय.
माणसं चहा का प्यायत माहिती का?
दिदी आपलं उसावर वाढ होतं काल.
कारण की मी झोपायलो भाई.
त्या बाप काय म्हणते उसावर वाढ टाकू नका.
नाही ना बाय, माणसं चहा का प्यायतात? अंग गरम राहा, तलब भागाव.
पण पोरगा बैल झोपूस तर बाहेर येत नाही बरं का.
आपण भाकर खायची आपल्याला.
हा
पोरगा बैल झोपूस तर बाहेर येत नाही बरं का.
हम्म.
रोज
रोज
खरं का?
मी कुठं झाडा घेते बरं का तवा.
किती वाजता आई तू उठले कधी उठ उठवतीस ह्याला?
घे बरं मोबाईल तुझ्या हातामध्ये. तुझा मोबाईल घे हातामध्ये.
बघ
नाही रे, ह्याला कधी उठवतीस तू घेतल्या?
त्याला आई उठून हा बाथरूम मध्ये येते का
ह्या धू त्याला, धू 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 धू. मला पाव आणाय जाईन बरं का, पण लय लांब आहे ना राहता ते.
येऊ तर माणूस गळून जाते.
आता तो पावा आणा गेलो काय
मग ये गार होईन ना चहा मावा, मग लगेच ते नाही पाहिजे प्लेट पाहिजे
त्या बापाची घे.
तरी.
अरे बाप
बलतही वाजायले मला एकट्यालाच.
हा त्यामुळे घेतली ना मी, सगळं माहिती आहे.
शिंबूड आहे का
काय माहिती तुमच्या हाताच्या भाकरी खाऊ खाऊ रोज शेंबूड आहे. तू इथं फेक रे तिकडे. ही पहिली फेक. चहा नसला ह्यांच्या तिघाला उठविणार, इथं पाला बिला करायला लावणार.
नाही, बरोबर ह्या कपाने मोजला चहा आणि पुन्हा घेतला.
चहा नाही
पाणी आण.
पुन्हा घेतलाय मग काय डबल घेते काय?
आता तर म्हणायला लागले कमी जास्त.
तुझ्या तुझ्या हिश्याचा प्यालाच नाही.
आहे कमून लावून आणलं नाही साहेब बाबा, लय बेजारी होईल, माझा हात दुखायला आणि बरोबर इथं दुखायला.
माझा बी.
कामून लावून नाही आणलं म्हणजे
तेवढ्याला आहे त्याला.
तुला काय खाऊ नका म्हणलं होतं कुणी?
मुरुत तर बघा आता जरा दोन तास झाले वरच्या वरच्या खावा का
काय बाबा
मुरुस तर दोन तास ह्या हात लावू का मी असं हे करायला?
मिक्सून दे त्याला चुरून.
ए सगळं इकडे बघ की.
गार लागायला भाई.
मी इकडे बघ, मी हे हात लावू का तुझं?
नको
नाही लावते ना मी.
हम्म.
पुन्हा मी बी येईन.
नाही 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 घेऊनच कोयता लगे चुरमुळे तापू का म्हणायचं.
म्हणजे
उठ उठ माझ्या हाताकडे उठ. सकाळ उठतच का तू?
कुठे तू इथं?
हं?
अरे हो का?
होय.
अ.
तू सकाळ उठतच
उठी तर
उठतच नाहीस लवकर, काय उठाव तुला रे?
ए बस चल.
उठतच तू? होय.
वारगा तेवढे बोलायला गड्या.
वाघारी जो नाही ते खरं बोलतोय. खरं बोलला राग राग येतो रे लगेच.
राग नाही आला मला,
राग येतोय, राग
हा.
उघडला झाला वाटलं.
आलाय, उठून चाललास तू, राग आलाय तुला.
नाही राग नाही आला.
अंगावर फेकते काय? अरे.
भांडे काढा ना ते बाजूला. काय नीट
वहिनी ते भांडे काढ.
त्या वहिनीला सांगितलं, वहिनीला काही काम नाही तिला उचलते.
मला कोसलं होतं भिताडी.
तू उचलते चल. तिला उचल म्हणलं की तू उचली जाय बघ नेटाने पुन्हा.
नेट ना पुन्हा.
सांगितलं की बघ जा मळा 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 मळा.
जेव्हा सांगता नाही दुसऱ्याला सांगितलं लगेच तिथंच
करा करा लागते दगडा पावसा.
तिथंच जायचं. तारा करायचं तारा.
लय बोलायला नाही काय.
नाही.
नाही.
दरवंडे पांदी भयाला.
लय बोलू नका, बोलायला असलं तरी.
ह तुम्ही अदोगर बोलायचं शिका.
बिस्किट आहे का मला द्या की मग चहा का संपला.
हा क्या तुला पाहिजे होतं काय?
बिस्किट
अरे काय म्हणे तुला तवा म्हणलं तवा नग म्हणते पुन्हा लगे बस.
मग मला बिस्किट खात
ते बिस्किट जागे चुरगुळा.
अरे मला हे वाजायलंय धरा.
पाटाला लागलं की मनाने येऊ जातो बघ पळून.
आई पप्पा तुमच्या पुढे गेलेत,
हा
तुमच्या पुढे गेलेत पप्पा.
मग पुढं कोण आहे?
पप्पा
कुठं गेले ते मला वाटलं कोण आहे. हा सणा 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 होय नाही तोडायचं खडा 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 हो मिळा.
ह्यांना इकडून पाहत बसती.
मी बी हाणू काय असं मग वाढ
आई बागादार म्हणते, आई बागादार म्हणते तर खुरपा लावू नका.
नका हो.
लावू नका.
वाड खाली चांगला नाही. हम्म हम्म
हा ना हा ना बडा बडा वाढ पाहिजे.
हम्म
खाली बी वाढ चांगलं नाही.
हम्म. मी तिकडून जातो पाडतो बोल.
बोळ पाडायचं नाही बघा पुढून फिरतम नाही आला त्याच्यामुळे इकडे सगळे होते तर.
कुठं जाऊ मग मी? इथं लावू का इथं?
हा तुझ्या पातावर
इथं लावू का?
आधी आधीच नियोजन लावते हा ना माल झाल्या बघू.
मग चाललंय ना माया माया पाहतो.
तोडायच्या मायचा पत्ता नाही इकडं नाही तिकडं पण.
ही बघा ना आडवायली मग मला.
<laughs>
काय करायचं तुला?
कुठं जायचं म्हणतोय?
का बोल ना.
हा पुढं काय जायचं इथं पाता नाही का?
कुठं जायचं म्हणतोय?
पुढं म्हणलंय म्या.
हे काढा ना, दिसनात बी तुमचे तोंड.
इथं लय मोठे माणसं तिच्या
मी माघारी जायचं म्हणलं गाडी झुपून. हो
बरोबर.
या व्हा जरा ऊस घेऊन इकडं.
वापस बोलायलेत पप्पा.
हा नाही हा म्हातारीला लय बोलायला.
हम्म.
अरे उरक लवकर दाताळ्या.
या या पोरला कसं काय कोणी दापीत नाही की मी विचारच करतोय.
तो माझा लेक आहे,
मी बी विचार करते अहो भाऊजी
मी नाही का तुझा लेक?
तो माझा लेक नाहीस.
सगळे सगळे तुम्हाला दाप देत.
तुला अर्ध्या भाकरीवर आणलेलं आहे.
त्यामुळे दापितात राव. अर्धी भाकर तुमची तुमची परत घ्या, मला जाऊ द्या.
ना तवाच्या अर्धी भाकर बाय कोट रुपयाची होती.
आई पप्पा काय म्हणतात बघा ना तिकडे.
कोट रुपये घ्या, चला या.
तवाच्या अर्धी भाकर कमी झाले का?
रुपये दाखव.
तवापासून भाकरी किती खाऊ घातली असताना.
I I आई पप्पा काय म्हणतात?
किती खाऊ घातले मला सांगा एकदा, एक खटे तुम्हाला देतो काय असेल ते.
आता तू जाणार असं माहिती असतं तर आम्ही मापले असतं, पण मग आम्ही जाऊ देणार नाही तुला.
ए म्हणे ती काय म्हणते बघ भाऊजी तुम्हाला सगळे बोलत येतं दी द्यायली पिटून सकाळपर्यंत.
काय होय,
भाऊजी हो का सगळे तुम्हालाच बोलत आहेत, त्यांना कोण बोलत नाही.
तुला तो बोललेला हॉस्टेललाच बरं आहे.
भाऊजी नाही
बरं झालं तुम्हालाच बोलतो म्हण.
नाही ना
तुमचे अर्धे भाकर घ्या परत, काय अर्धे म्हणतो एक घ्या.
हा अर्धी. अरे तुला सगळ्या भाकरी खाऊस तर आमचं घर भिकारी झालं ना, बैलगाडी यावं लागलं आम्हाला.
मी नाही काय तुम्ही बैलगाडी तुमच्यासोबत.
तू आलास काय मग काय?
का म्हणून तसं माझ्या देराला काय समज आहे तुमचा?
तू आलास मग इकडून गप्पी सांगितलं तिकडून तोड ना मग.
तुला जी भेटती ती खा गप, लय बोल नको वरी वरी.
तुला लग्न करून आणले म्हणजे हे करायचं नाही, हे बोलायचं नाही.
माझं डोळ्याला मलाच मारायला लागलेत राव.
काय
लग्न करून आणलं मग काय भांडणं लावते काय?
त्या लेकाला चहा, त्या नवऱ्याला चहा प्यायला लावला, त्या नवरा भाकरीनं खातो तो.
ए उरक रे.
द्या माया माया हिशाचा चहा मला पाहिजे,
त्या नवऱ्याने प्याला, आम्ही त्याला काय करू?
मला पिऊ वाटलंय आता.
वाटायला
मावला सांगितलं घालून दिले मुरू घालून आण म्हणून डब्यात.
ती बैलगाडी घेऊन त्या हॉटेलवर जाऊन चहा पिऊन जाय.
बैलगाडी झोपून हॉटेल चहा पिऊन जा.
हॉटेल कुठं आहे?
ह्याच्यामध्ये अंकलीमध्ये
त्या तिथं.
अहो त्या बिस्किट पुडा भुगा व्हायला ना, उचला कोण तर.
अंकलीमध्ये.
उचला भाऊजी,
ए तांब्यात पाणी आहे का? तांब्यात
मी खाल्लाय अर्धा, ज्याला खायचंय का अर्धा ते उचलील.
लय बेकार आलात ना तुम्ही. वाटोळ होऊ द्यायचं काय?
इथं तोडू का माझ्या पाते तोडू सांग बरं एकदा तू.
दहा रुपयाचं असेल ना तेवढं.
तुझ्या पातावर तोड बागा, ही दिवीचा पात आहे. दिव्याला तुला बसून हे करी.
आणि असं का म्हणून वाडा हाणायला आज?
हा त्या पप्पाला विचार नका नंतर.
असं का बाबा, असं वाडा का हाणायला तू आज?
अरे मग आम्हाला ऊस उचलायला वाढ लवकर उचलणं होत नाही तुम्हाला. बडा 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 उचलायला
ना मी तोडते माझ्या हात असे मोडून पडले तरी मी तोडणार आहे. हे असं वाड गोळा करायला काय खरं नाही.
जेवढं होईल तेवढं तुला जेवढं होईल तेवढंच गोळा करा, आम्ही करतो बाकी. आता येते खुरपी सगळं बाजूला वाढ.
खुरप्याला लावू नका म्हणला ती बागादार.
हो तुम्ही शहाणे आहे ना.
अरे ग बस बाबा,
तेवढंच फडत वाड आहे म्हणला, वाड खायच्या फडत नाही.
अरे तिकडे इकडे लावू नका, तिकडे येत नाही म्हणलं. म्हणून मग तवर एखादा गड्या नाही जमायला तर कोणी आपल्यासाठी हुशारपणा करतो.
कोण म्हणलं खाल्ल्या परत वाढ तुझ्या बोलले बी नाही लागत.
कुणाचं काय ऐकावं काही कळत नाही.
उळी झाली ना.
दोन मोळ्याचं तोंड त्यांना तरी हे इकडंच आहे. पप्पानं तर दहा एक मोळ्याचं हाणलं.
पप्पाच्या पुढे जाऊ का एका मिनिटात पप्पाच्या पुढे.
जा
जाऊ का?
तसं नाही म्हणलं मी, पाच नेत नेत म्हणलंय. हिथं इथं तुमचा हिसाब असतोय, हिथं हिसाब असतोय ना तुमचा.
कसा बी जाईल पण पप्पाच्या मोर
बघा बरं आहे.
कोयता घेऊ द्याय ना पोरगे तोडायला इकडे.
अरे अरे अरे
हसा हसा तुम्ही हसा.
लय भेव वाटतं का नाही ऊसाचं? संगम ऐ पोरा, जरा इमानदारीनं हाण.
इमानदारीने हा ना, इमानदारीने. पप्पा निघले पलीकडून.
चार सोडून द्या शेठ, ही बी सोडून द्या शेठ.
इमानदारी जरा, इमानदारी.
दोन. हो हो शेठ, मग तुम्ही हाना ना जवळ बी शेठ.
काय
आणि मी अं, हे तुम्ही तोडूच होते, मी मागचं तोडते ना.
कोणतं हात दुखायला म्हणलीस?
ते मागचं तोडते ना उलसक तरी, उलसक तरी तोडते ना.
हा
दिव्या लागली का नाही पाताला? दिव्या मायला दिव्या लाव तिकडे, दिवा आमचा.
कशी हसायली बघा बाई. लेकराला माझ्या काय म्हणू नका, लेकराला माझ्या काय म्हणू नका.
आव
दी ही लय हसायली मोठे मोठे.
सुनबाई कशी हसायली बघ ना मोठ्यानं.
मग तेच म्हणाले सुनबाई हसायला लागली माझ्या लेकराला.
दिव्या
मला बी काहीतरी म्हणते बरं का.
तुला नाही म्हणत काय.
अरे गाडीचा माल झाला आमचा, लक्षाचा माल.
अ, झाला होय माल.
मग काय नाद करते काय?
भरली गाडी, वळवायची का मग?
हम्म?
म्हणे सुनबाई आज भांडणं लावते आपल्या दोघीचे,
हाव मी भांडणच खेळणार नाही.
दोघीचे नाही दोघाचे.
दोघी दोघीचे हाय तुम्हाला बोलाय ना.
दोघीच्या दोघीची
आपल्याला लावते आता इथं असं.
आपण भांडणच खेळायचं नाही मला. आपण पहिल्यापासून भांडण खेळत आलात का? आता याला म्हातारपणाला करायचे तर
लागन कोयत
उरपाडा खोजरे बी लागत बसून माहिती का?
हाण जरा, हाण लय गप्पा हाण नको.
नकावर लागतंय आपलं बोटावर.
बघ मग पाच कुठं आली.
आय मला खरंच चहा पिऊ वाटलाय.
आले आले तुमच्या मागच आले. हा फडा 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 झुला पडायचं नाही.
आय हो का म्हणले पप्पाच्या पुढं जातो, पप्पाच्या पुढं.
गेली का बॅनेज टाकायला?
बॅलन्स संपलंय का?
हा
वहिनी थोडी आली का मला हाक मार.
बॅलन्स संप
बॅनेज टाकायला गेली रे कुठे जातो तुम्ही?
नाही. हा
दोनच थोडी परत थोडी आली हाक मार.
चिकटा लय आहे ह्याच्यात.
हा
चिकटा
काय
चिकटा चिकटा.
ठीक माझं वड असं बी भारी पडतं. ते पाला पडू द्यायचं नाही.
ते तुरे फिरे चढता येते तो, ते म्हणणं आहे मै. असं गोळा करायला काय वाटत नाही, फक्त तुरे येते त्यात.
नाही तेवढी तुरी नाहीत ना.
तुला कमी येत ना मग.
तुरा आला की साईडला हा ना.
अण्णा इकडे बघू दे किती झालाय.
आठ.
आठ का?